मेडिश पोलीस स्टेशन खातीमध्ये एक गोपनीय माहिती आधारित पोलीस नाईक प्रदीप चौधरींना भेटलेली गोपनीय माहिती आधारित एका माणसाला अटक करण्यात आले होते विक्की नंदलाल भरलेराव वय अठ्ठावीस वर्ष राहणारे वाघनगर जलगाव यांच्याकडनं जे चालवत होतं त्या गाडीचं बद्दल आम्ही ठरपूस केल्यावर त्यांनी कबुली दिली की ही गाडी सागर पार्कमचं सा जवळून त्यांनी चोरी केलेल्या अशा कबुली दिलं कबुले दिल्यानंतर कोटा प्रोड्यूस करून त्यांना पोलीस कस्टडी घेतलं आणि पोलीस कस्टडीमध्ये इंट्रोव्हेशनमध्ये त्यांच्याकडनं पंधरा मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे पंधरा मोटरसायकलपैकी एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये दोन जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये तीन रामानंद पोलीस स्टेशनमध्ये हल्दीमधून तीन मोहाडी पोलीस स्टेशन धुळेमधून एक असा नाव पुण्याचं आतापर्यंत माहिती पडलेलं आहे कुठलेल्या सहा मोटरसायकलचा अजूनही आम्ही डिटेल काढतायत एक कुठेच रुग्ण दाखल आहेत का याविषयी माहिती आहेत आणि सर्व जे जप्त झालेले मुद्देमालांचं किंमत आहे सात लाख पन्नास सा हजार रुपये सर सर्व मोटरसायकल आम्ही जप्त करण्यात आलेले आहे गुन्ह्यामध्ये किती गुन्हे उघडकीस उघडकीस आलेले गुन्हे नऊ आहे अजूनही त्याच्याकडनं पंधरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेले आहे उरलेलं सहा मोटरसायकल कुठे चोरीचं गुन्हा दाखल आहे त्याच्याबद्दल शोध चालू आहे त्याच्या नंबर प्लेट दिसत नाही आणि इंजिन नंबर मधून आम्हाला शोधावं लागेल एकच आरोपी आधी काय एकच आरोपींचं अरेस्ट करण्यात आलेलं आहे ही आरोपी देखील सराईत आहे आणि त्याच्या विरुद्ध जळगाव जिल्हा आणि इतर शेजारी जिल्ह्यामधला गुन्हा दाखल त्यांनी